मध्ये मोती असण्याची शक्यता दाट आहे. हा नाही आहे. हे बघा मित्रांनो, आईने एवढे कालवा बोचलेले आहेत. सकाळी सहा वाजता आलेले आहेत. हे बघा हत्यार बघा, सात वाजले.
इकडे बसून सात सात वाजले.
हे बघा, बघू शकता मोती तर नाही आतमध्ये. वाव, काय साईज आहे मित्रांनो, what a size. आपण खायला आणलेलं आहे बिस्किट वगैरे सगळं गाडीत आहे. कच्चं जे खायचं कच्चं खातो मी. हे बघा, हे नॅचरल seafood आहे. बघू शकता मित्रांनो केवढा साईज आहे. साईज बघा. हो हो हो,
याच्यामुळे याच्यामध्ये मोती असण्याची शक्यता खूप दाट आहे.
अशा ज्या मोठ्या साईजच्या असतात ना, तर त्याच्यामध्ये मोती असण्याची दाट शक्यता असते. आपण चेक करतोय <laughs> म्हणून तसं काही नाही आहे. हाय फ्रेंड्स, नमस्कार. मी आहे nilesh Ramane. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा क्रॅबिंग आणि fishing च्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज मी आलो आहे माझ्या भाच्याला घेऊन. हे बघा बीचवरती, आणि इकडे आपण करणार आहोत आज कालवे बोचून काढणार आहोत. हे बघा, तुम्ही माझ्या मागे बघू शकता, हे जे सगळे दगड पूर्ण भरलेलं आहे तो कालव्यांनी भरलेला आहे. हे बघा, हे बघा, बघू शकता, हे अख्खा दगड जो आहे कालव्यांनी फुल भरलेला आहे. तर मी तुम्हाला दाखवतो कालवे कसे बोचतात. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवतो कालवे कसे काढतात. हे जे अख्खं दगड आहे कालवांनी भरलेलं आहे, बघू शकता. तर त्याच्यामधलाच एक पॅटर्न बघा, हा बघा एक आहे इकडे जवळ. हा बघा, तुम्हाला दाखवतो. हे कडेला मारायचं आहे, डॉंग फुटलेलं आहे ते. त्याच्यामध्ये एक घर असतो, त्याला कालवा असं बोलतात. त्याला आपण धुवून घेऊ. त्याच्या बाजूलाच एक आहे बघा, अख्खा दगड जो आहे कालवांनी भरलेला आहे.
बघू शकता शुभम पण ट्राय करतोय. <laughs> हे बघा शुभम ट्राय करतोय, फोडलंय त्यांनी. हे बघा ह्याच्यामधून जो गर निघालाय, वा गुड. हा बघा इकडे काय छोटा आहे, अख्खा दगड निखळून आलेला आहे. तर हे जे असे दगड आहेत अख्खे जे आहे कालवानी भरलेले आहेत. इकडे शूज शिवाय पर्याय नाही. विदाऊट शूज जर कोणाला तर अख्खा चक्का फाडून निघेल. हे बघा हा एक तुम्हाला दाखवतो चांगला गर. काढ रे शुभम. गुड. हा बघा हे बघा असा जो आहे त्याच्यातून व्हाईट व्हाईट गर निघतो. तर बघू शकता हा एक, अरे वा, एक कालवा आहे. मस्त साईज आहे त्याची, गर खूप छान निघाला आहे त्यातून. हे बघा आपण त्याला कोयतीचं जे टोक आहे त्या टोकाने त्याला वरती उचलायचं आहे आणि हा जो गर आहे तो असा बाजूला करायचा आहे. दाखव रे शुभम. हा बघा असा त्याचा गर निघतो आणि याची भाजी खूप छान होते. मित्रांनो हे बघू शकता केवढी साईज आहे याची कालवाची. ते आपण साईडून त्याला बोचूया, त्याच्यामधून बघू आपण केवढा गर निघतो. अरे वा, हे बघा साईज बघा काय याची कालवाची, खूप मोठ्या साईजचा आहे. त्याला कोयतीच्या साहाय्याने जो टोक आहे त्याने असं कट करायचं आहे. हे बघा त्यातून निघालेला जो हा गर आहे बघू शकता. हे बघू शकता हे दगड आहे, अख्खं ते कालवाने भरलेलं आहे लांब लांबवर. हे बघा आता ह्याच्यामधलेच आम्ही जे मोठे मोठे आहे ते फोडतो आहे आणि त्याच्यातून ते कालवांचे गर बाहेर काढतो आहे. हे बघा जसं की ही एक साईज आहे. हे बघा मोठी साईज जरा साईडला टोक मारायची आणि असं एक बाहेर काढायचं त्यातून.
Hello everyone. Click on the bell icon to get regular updates from Venus.
हे बघा अशा प्रकारे, Wow सुंदर बघू शकता.
हे बघू शकता, अशा प्रकारे हे khadak आहेत. हा तळ अख्खा जो आहे कालवाने भरलेला आहे. हे बघा, हा त्यामध्येच आपल्याला एक khekade दिसलेला आहे. हा बघा, याचं काय वेगळंच चालू आहे. हे बघा, याला आपण पकडतोच आहे. मित्रांनो, हे शुभमने फोडलेले आहेत आता. हे बघा, घर बघा केवढे, साईज बघा. हे बघा, वाव, एकाच दगडावरती एवढे सगळे तोडलेले आहेत. आता ते आपण काढतोय कोयतीच्या टोकेच्या सहाय्याने. हे बघा, डायरेक्ट उचललाय. वन टू थ्री, घे. <laughs> ओके, बघा, शुभमने दुसरा काढलेला आहे. चला, त्याच बाजूला अजून एक तोडतोय आपण. वाव, बघा, झालं. ये हा डबक्यामध्ये एक येऊन फिश अटकलेला आहे. बघा साईज पण मोठी आहे त्याची. अरे बापरे, तो बघा कुठे घुसलाय बघा तो. हे असे जे फिश आहे ते खडकामध्ये येऊन कुठे पण जाऊन अटकतात. हा बघा <laughs> वेगळ्याच पॅटर्नचा फिश आहे. साईज बघा, मी कधी न पाहिलेला फिश. चला साईज बघा, मोठी साईज आहे. याला तुम्ही काय बोलता नक्की कमेंटमध्ये सांगा. तर मंडळी बघू शकता हा एक मोठा कालवा आहे. साईज बघा काय त्याची. अरे बाबा अरे बाबा, बघा याच्यापेक्षा अजून जर बिग साईज असू श असला तर त्याच्यामध्ये मोती असण्याची दाट शक्यता आहे. नाही घे बघू, दाखव साईज दाखव. वा छान मोठी साईज भेटलेली आहे. हा बघा एक इकडे. अरे वा, घे शुभम, मोठ्या साईजचा भेटलेला आहे. इथे जरा आहेत जरा दगड मोठ्या मोठ्या साईजचे आहेत कालवे. वा बघा पडलाय त्यातमध्ये, जाऊन दे. हा एक बघा.
For more entertainment, log on and subscribe to w w w dot youtube dot com slash Venus Regional.
अरे वा, दे बघू. हे बघा मोठे मोठे साईजचे घर आहेत. जवळून ब्लर दिसणार ते, बंद कर.
ते बघ तिकडं.
हो कलरफुल चिंबोरा. हम्म काय
ते बघ, पाय जाऊल बघ. पाय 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 उचलू नको.
रानगाव, रानगावची.
चावली.
मला चावतील. हे बघा मित्रांनो, आईने एवढे कालवा बोचलेले आहेत. सकाळी सहा वाजता आलेले आहेत. हे बघा हत्यार बघा, सात वाजले.
इकडे बसून सात सात वाजले.
हे बघा अशा प्रकारे आई कालवा बोचतायत. हा त्यांचं जे हत्यार आहे ते वेगळे हातोटी टाईप आहे. आपण कोयती घेऊन आलो आहे.
कोयते नाही, कुड असती कुड आमच्या गावात लोअर आलेत ना कलंबला पहिल्या स्टॉपला, तिकडे असं बच्चा पाटा बिटा काय असते ते त्याच्यात म्हणून
कोयतीन नाही ना? हां हां, अरे वा, हां ओके, वा छान. आई फटाफट काढतायत. आई विकता की तुम्ही भाजी करता?
आम्ही विकायला चालली.
ओके, हां
काल इकडे पाचशे रुपयाला दिली. मग किट काल असतात ना एवढी साफबीप करून देतात.
हां ओके. मित्रांनो बघू शकता पावलो पावली हे कातळ सगळे भरलेले आहेत कालवांनी आणि भाच्याला एवढी आवड निर्माण झालेली आहे. बघा मीच ठेवले, त्याच्यामध्ये आहे घर आहे. हे बघा ह्यांनी एक डबा भरून कालवं, अर्धा डबा बोचलेले आहेत, त्याच्यामध्ये पाणी आहे. हे बघा पायाखाली त्याच्या बघू शकता केवढे सारे दगड आहे आणि एवढे सगळे त्यांनी वेचून काढलेले आहेत. दूर दूर तक, हे देखो दूर दूर तक. अरे बापरे, हे सगळं जो दगड आहे तो कालवांनी दगड भरलेला आहे. हे पूर्ण आहे कालवांनी भरलेला आहे. हा थोडासा इथे नॉर्मल पॅच आहे जिथे आपण चालू चालत जातोय आणि त्याच्या पलीकडे हो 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 हा जो आहे पुढे कातळ सगळा, तो पण अख्खा कातळ का कालवांनी भरलेला आहे. दाखवतो तुम्हाला पुढे जाऊन. सध्या मला इथे दोन तीन मोठे मोठे दिसलेले आहेत, ते जरा बोचून घेतो. हा एक आहे मोठा, मोठी साईज आहे. हे बघा कालवं तर खूप सारे आहेत, पण आपण मोठ्या साईजचेच वेचतोय कारण लोकांनी खूप सारे वेचून नेलेत, मोठे मोठे वेचून नेलेत. बघा बघू शकता, हे बघा मोठ्या मोठ्या साईजचे आहेत आता इकडे. हो हो अख्खा दगड भरलेला आहे कालवांनी. अरे बापरे, क्या है ये, क्या है ये, अरे रे बापरे, अरे बापरे. हे बघा अख्खा दगड कालवांनी भरलेला आहे. बघा हे बघा एक एक साईज आहे, खूप मोठी साईज होती ती तोडून नेलेली आहे. शुभम बघा एकदम मूडमध्ये. हा काढला त्यांनी, दाखव रे. हम्म डब्यात सोडताना दाखव, डब्यात सोड. ओ एक नंबर, कोयतीने अख्खा चक्का काढतोय.
दाखव इकडे, हातामध्ये घे. बघा साईज बघा काय ते कालवाची. वा, बघू शकता मित्रांनो केवढा साईजचा आहे. आपण त्याच्यामध्ये मणी शोधतोय. काय बोलतो त्याला आपण शुभम? मोती. मोती तर नाही आहे, खूप मोठ्या साईजचा कालवा आहे. हे बघा, बघू शकता, मोती तर नाही आतमध्ये. वाव, काय साईज आहे मित्रांनो, what a size. मित्रांनो सॉलिड भूक लागलेली आहे. दुपारच्या वाजलेल्या, सकाळच्या वाजलेल्या अकरा आणि उन्हाचा एवढा तडाखा आहे, हे सगळं फोडून फोडून ना सॉलिड भूक लागलेली आहे. वाह, हे बघा, ज्या वेळेला मला भूक लागते त्यावेळेला मी काय करतो, हे बघा, आपण खायला आणलेलं बिस्किट वगैरे सगळं गाडीत आहे. कच्चं जे खायचं कच्चं खातो मी. हे बघा, हे नॅचरल seafood आहे. तर मित्रांनो आपण मोठ्या साईजचा कालवा आहे तो आपण दगडीवरून अख्खा चक्का तोडून आणलेला आहे. आपण त्याला आता फोडतोय. जवळ घे. वाह, यामध्ये मोती असण्याची शक्यता दाट आहे. हा नाहीये, ह्याच्यामध्ये आपण मोती चेक केला पण कुठे सापडलेला नाहीये. साईज बघू शकता मित्रांनो.
कडी लावली. आता झोपणार ना तेव्हा तो त्याला बरोबर छेम.